अय अरे कसं लागतंय आईसाहेब मसाला, आबा बाबा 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 बघितलं गावठी आणि गावाकडला आणि चुलीवचा मसाला खावा तर फक्त हेच. अरे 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 बघितलं का, लाईव्ह असतं बरं का आईसाहेब वाघमारे फॅमिलीचा मसाला चालू आहे बरं का इकडं पॅकिंग. आणि आज काय जावा जावानी काय उक्तच घेतलं काय की बघितलं. इकडे बसली पूजा आणि इकडे बसली प्रियंका. आजच्या जेवढे ऑर्डर आले इकडे असं लगे पत्त लिहिलं की आता ही पॅकिंग पिकिंग मारायचं आणि लगे कुरिअरला पाठवा, मशीन तापायला लावले. विशेष खोल आहे. संध्याकाळची आता साडे अकरा वाजल्यात. आजच्या ऑर्डर काय दिल्यात आपण, विशेष नाही खोल. हे काय असेल तेवढा मसाला इकडे बघितलं का. हा लवकर पाठदिसनं बुक करायचा. महाराष्ट्राच्या बाहेर मसाला लय गेला राव, कुठलं गाव लक्षात सुद्धा राहीना इतके गावाचं आलं या. आणि ज्यांचं ज्यांचं रिव आल्या तर मसाला मस्त झाला. ताई ते भरा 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 असं काळं लागतंय झणझणीत तिखट. आ संध्याकाळचे अकरा वाजल्यात तुम्हाला सांगतो. आता सुद्धा एक ऑर्डर आली, बघितली का? त्या ऑर्डर साऱ्या त्या इकडल्या इकडल्या. आणि आता सुद्धा पेमेंट सोडलंय, तुम्हाला दाखवतो मी घड्याळ टायमिंग आणि आपलं नियोजन कसं चालू आहे. हे वाहक तर काय इकडे झोपल्या, तर इकडं आहे झोपली, अंधार झालाय आता. बघितल्या साडे अकरा वाजल्यात आता. आणि कसं नियोजन चालू आहे बघितलं, पोरं झोपली, हो सारे झोपले. कुठवर नियोजन आलंय? हे असा बिझनेस लागतो. बिझनेससाठी चोवीस तास वेळ द्यायला लागतोय मित्रांनो, तेव्हा बिझनेस आहे. काही करून जमत नाही हलगर्जीपणा करून. लोकांचं माल वेळेला पोचलं पाहिजेत, नाही पोचलं भरून दिलं पाहिजेत, काळजी घेतली पाहिजे, कॉल उचललं पाहिजे, तरच समजा धंदा आहे, नाहीतर काय खरं नाही. आईसाहेब मसाला कसं आहे बघितलं काय? पोरगी शिकली प्रगती झाली. <laughs> हा, लगेच असं असतं लाईव्ह मध्ये बघितलं का, असा ड्रेस ड्रेस टाकून फेकून टाईट मध्ये. हा कुठं चाललाय आपला ही मसाला, कुठं कुठं म्हणायचं, कुठून? नवी मुंबई. अरे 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 हा ही अय ही चालली कुठं? डोंबिवली मुंबई. हम्म चल कर पॅकिंग. कशी करते प्रियंका बघा. हा येत नाही म्हणायचं, सुरुवात करायची. सुरुवात केलं की समज जमत. हा कशी चेहऱ्यावर स्माईल आली बारीक, बघितलं का कशी हसली.
सरा तिकडं, तिकडं सरा.
हा गोड माझं पिल्लू बघ कसं स्माईल देत लगे. अरे वा वा वा, जमलं जमलं जमलं. आणि हे बघ काशीनाथ बाबा देसाई पोस्टाचा मसाला आहे तो, काय तिथवर कुरिअर सेवा नाही, तिथं पोस्टाचं लगेच स्टिकर आणायचं, लगेच लावून टाकायचं, लगेच लावतो. समजा आपल्या रेडी आहे, दाखवतो लगेच. वाघ आमचे झोपल्यात इकडं, हा टेन्शन घेत नाही वाघ. इकडं बघा इकडे हे पोस्टाचं आहे, हे पोस्टाचं आपल्याकडं आहे, याचं काढतो. याचा विषय असा आहे, हा हे समजा नियोजन पद्धतीने करायला लागतंय बघा. याचा एक स्टिकर काढायचा असं लाईव्हमध्ये पोस्टाचं इथं आहे. होय बाबा, काढलं का? Post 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 sir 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 ध्यानात राहतं लगेच. काशीनाथ देसाई पोस्ट यांचं असं हा, विशेष खोल हे पोस्टाचं आहे, त्यात टाकून ठेवतो काय तिकडं. पोस्ट म्हणजे ध्यानात राहतं असं. पोस्टाचं दोन आहेत समजा नियोजन पद्धत आहे. इथं पोस्टाचं नाही नाही इथं ठेवतो, म्हणजे कसं सकाळ ध्यानात राहील वडिलांच्या. पोस्ट राजा झोपल्या तिकडं. चला काय नाही झोपू दे.
एक छोटस झालं पॅक ह्याला नाव
कसं मारतोय पॅकिंग शंभू, चल दाखव दाखव कर की बर की अर्धा किलोचे भर आता एक सगळं हाय असा राहू दे हे इथं.
झालं की किती ते टाक ना इकडं पॅक केलेलं.
पॅक करायचं.
केलंय ना ते पलीकडं.
लय होतंय का? सांगू?
तर चला मित्रांनो, फायनली इकडं कुरिअरचं पण काढलंय, पॅकिंग चालू आहे इकडं आपल्या मसाल्याच्या. तर विषय असा आहे, हे भरत्यान बाकीचं झालं. आता मी पोरांना घेतो. हे आहे असं ठेव बरं का. ते कॅरी बॅग संपली का कुठली संपली बघू दे मला.
ती काय ती?
काय नाही पॅकिंग मारून ठेवा, उद्या बघू काय तात्पुरतं लागतंय तेवढं. कुरिअरवाला पोस्टवाल्याचं बघू दे मला. कॅरी बॅग संपलं म्हणते, अवघडच आहे गड्या. संपलं कसं काय संपलं बघा. इथं फायनल वह्यामध्ये नाव आहे समध्या समध्याचं माल गेलेला काय स्टिकर फिकर. श्री स्वामी समर्थ. संपलं वाटतंय पिशव्या. विषय झाला काय काटा बंद पडला आता एवढ्यात लई नवाच काढला हो का, विषयच नाही. हे बॉक्स हे आलेला काटा आपण घेतलेला पहिला बंद पडला आणि लगेच चालू मध्येच. चल बरं घे. आणि शंभूला पॅकिंग जमतं आपल्याला, काय त्याचं काय जुळत नाही. राहिल्यात बघा बास केलं तर, कारण हा काटा पडलाय बंद, त्याचं शिलं संपलं. हा लो दाखवतंय मग कमी जास्त होईना हो का, लगेच नवाच काढला बघितलं.
लो लो सांगत होतं, बंद होते चालू होते.
हा समजा ऑलरेडी सामान ठेवायला लागतंय समध्या. पूजा देते हाता येईल पटा पटा पटा.
किती वाजल्या पक्क? एक वाजत आले. चल चल उचल पोरीला.
आज उठायला लागली.
ही झोपू दे इथं जाता.
हा, झोपत दुर्गाला घेऊन.
कृष्णा, राधू, ओम इथं झोपू दे.
कपडे वाळते ना सकाळपर्यंत.
इकडं पिवड्या रा दुर्गाला घे फक्त, दुर्गाला घे, दुर्गाला.
किती पिळल्या तरी पाणी निघतंय हो का अजून.
ए नको टाइमपास करू इथं.
हाताला अहो सकाळच्याला घालायच्यात ते करपटून पिळली होती हो का, अजून पाणी निघतंय.
हा झालंय, हाय असं भरून ठेवू शंभू.
अहो ही पॅक मारायचे आणखी ही डबल पिशवी लावलेली आहे.
कुठलं ते राहू दे उद्याच्याला, त्याचं काही हे नाही, तसं राहू दे, उद्याच्याला आल्या मारू. राहू दे तेवढंच मार शंभू. हा हे राहू दे.
ठेवू का बॉक्स भरून?
हा हाय असं बॉक्स बघू सकाळ.
काय खरं नाही बाबा.
चल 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 चल, नको हे तशी करू.
आ पिळून टाकलाय तरी
पोरीला उचल.
नितळून नितळून अजून पाणी खाली आलं ते.
बघितलं का किती टाइम आहे?
हाताच्या होते मला
पोरीला आज्यात घे चल. गाडी मला ही घेतली पाहिजेत.
अ, चावी राहिली की.
चावी घेतली खिशात टाकली, तुझ्यासारखं अडाणी नाही मी. लाईट झूम करू काय? नको बाबा, चंद्र तर काय दिसत नाही कुठं राजा. अर असलं काळ गावरान तिखट फक्त तुम्हाला सांगतो आई साहेब मसाले वाघमारे फॅमिली कडून बघाय भेटणार तुम्हाला. चव आणि टेस्ट, क्वालिटी क्वांटिटी फक्त युट्यूब फॅमिलीला विचारा. असा डांक्याचा मसाला खायचा. शहर ठिकाणी तुम्हाला सांगतो असं मसाला भेटत नाही. कुठल्या तरी मातीन पावडर टाकायची, टेस्ट येत नाही, नवरा बायकोमध्ये भांडणं घेण्या देण्याचं. त्यापेक्षा आईसाहेब मसाला वाघमारे फॅमिलीचा बारामतीनं मागवायचा असा डांक्यावरचा गावठी आणि मस्त झणझणीत भाजी होती बा, तरी पण अशी येते. तर रिव एवढं आल्या तर काय सांगतो तुम्हाला, हे असं असतंय लाईव्ह मध्ये, बघितलं का? हा जोरदार दणका चालू या. बघितलं, संध्याकाळ झाली आता. असं मसाला कुठून घ्यायला लागतो या. थांबलोय मी इथं. हम्म.